नमस्कार मित्रांनो, आज आपण म्हणूया veg biryani. Veg biryani का व्हेज पुलाव हे मला कमेंट्समध्ये प्लीज सांगा. veg biryani असते की व्हेज पुलाव असते? इथे मी कोहिनूर बासमती लॉंग ग्रेन तांदूळ घेतला आहे. तांदूळ मी कमीत कमी वीस पंचवीस मिनिटं, मॅक्सिमम अर्धा तास भिजत घातलाय. बिर्याणीला ऑलमोस्ट अर्धा तासच भिजत घाला.
भाज्या घेतल्या, गाजर, बटाटा, मटर, फ्लॉवर आणि घालाच बिर्याणीमध्ये, त्याच्यामध्ये एक वेगळी टेस्ट येते बटाट्याला.
बटाटा
मी ते तीन कांदे घेतलेले आहेत आणि ठेवलेलं आहे राईससाठी, तांदूळसाठी. आणि त्याच्यामध्ये ना सगळे खडे मसाले आपण टाकणार आहोत. त्याच्यामध्ये मी तमालपत्र, दालचिनी, काळी मिरी, लवंग, मोठी वेलची आणि हिरवी वेलची, छोटी वेलची आणि हे चक्रीफूल आणि मीठ टाकूया. मीठ थोडं जास्त टाकायचं. लिंबू पण पिळूया त्याच्यामध्ये. लिंबाने राईसचा कलर एकदम सफेद होऊन जातो. मध्ये मध्ये थोडासा असा भात असा मोकळा करायचा, खाली चिकटणार नाही याची चिकटणार नाही याची काळजी घ्यायची. आता आपण मसाला बनवूया बिर्याणीसाठी. म्हणजे आपण ज्या भाज्या घातल्या कापल्या त्या आपण शिजवून घेऊया. तेल घेऊया आपण. मी थोडंसं तूप पण टाकतोय, ऑप्शनल आहे, तुमच्यावर डिपेंड आहे. म्हणजे त्या मसाल्याला थोडासा चांगला अरोमा आहे. आपला तांदूळ मी ना जेव्हा भात शिजला ना थोडासा एटी पर्सेंट मग एका परातीमध्ये किंवा एका ह्याच्यात काढून घ्यायचा. तेल गरम झालं की आपण पहिलं पण कांदा टाकून घेऊया. कांदा आपल्याला एकदम असा बरिस्ता कसा असतो तसा आपल्याला करून घ्यायचा आहे, एकदम डार्क ब्राऊन करून घ्यायचा आहे. फक्त एवढी काळजी घ्यायची की कांदा जळाला नाही पाहिजे. कांदा आपला ऑलमोस्ट गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता या स्टेजला आपण ना वीस पंचवीस पाकळ्या लसूण आणि पाच सहा मिरच्या मी ठेचून घेतल्या त्या टाक्या. ते आपण आता चॉप टमाटो टाकूया. मी दोन मी दोन टमाटे घेतले मीडियम साईजचे. टमाटे पण आपण शिजवून घ्या. टमाटे, कांदे, हिरवी मिरची आणि लसूण.
टमाटे शिजले की आपण याच्यामध्ये आपले पावडर मसाले टाकूया. अर्धा चमचा हळद घालूया, एक चमचा धनिया पावडर, एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा आपला लाल तिखट आणि हा आपण Biryani मसाला टाकूया आणि चवीनुसार मीठ पण टाका. ते थोडंसं आपण गरम पाणी टाकूया, थोडं आपले मसाले जळणार नाही. इथे मी दही घेतलंय, दही जरा एकदम फेटून घ्यायचं, नाही तर आता अशा गाठी बनतात ना, एकदम दही गोड असावं नाही, मी गोड दही घ्या, आंबट दही सहसा घेऊ नका. दही टाक्या पूर्ण आपण. दही आता एकदम चांगलं. सर्वात पहिले आपण बटाटे घ्या टाक्या आणि बटाटे शिजायला जरा जास्त वेळ लागतो आणि बटाटे एकदा शिजले ना की त्याचा जो सगळा आरोमा आहे, तो सगळा जो फ्लेवर आहे ना, हा सगळा आतपर्यंत जातो, बटाट्याच्या आतमध्ये पण जातो. थोडंसं पाणी टाकूया याच्यामध्ये आणि पाच ते सात मिनटं आपण बटाटे याच्यामध्ये शिजवून घेऊया. गरम पाणी टाकूया, मीडियम लोवर आपण. आता आपण सगळ्या भाज्या एकत्र टाकून घेऊया. भाज्या सगळ्या मसाल्यामध्ये एकजीव करून घेऊया. तर पण ॲड करूया आपण. ते आठ मिनटं सगळे हे एकत्र शिजवून घेऊया, म्हणजे आपला Biryani मसाला, Biryani पेस्ट हा रेडी होईल. झाकण ठेवून एक पाच ते सहा मिनटं आपण भाज्या सगळ्या शिजवून घेऊया. धनिया आणि पुदिना, कोथिंबीर आणि पुदिना पण आपण घालून घेऊया. किती छान वाटतंय बघा एकदम Biryani मसाला. एक पाच सात मिनटं भाज्या शिजल्या की वरतून याच्यावर आपण भाताचा लेअर टाकूया. भात असा असं पसरून घालायचा एकदम, कारण भात तुटला ना पाहिजे. आता आपण एक तवा ठेवूया आणि तव्यावर आपला हा जो Biryani हे आहे टोप, तो ठेवून देऊया दम देण्यासाठी. आणि वरतून पुदिना आणि कोथिंबीर, भरपूर कोथिंबीर.
तूप ॲड करूया, दोन चमचे, दोन मोठे चमचे तूप. आता हे झाकण जे आहे त्याला आपण चारी बाजूने आपण हे करूया या भांड्याला आणि गच्च त्याला बंद करूया. सो that वाफ बाहेर नाही येणार आणि चांगला दम बिर्याणीला मिळायला लागतो. एक पंधरा ते वीस मिनिटं आपण हे पहिले पाच मिनिटं मोठ्या गॅसवर ठेवूया आणि पाच मिनिटानंतर एकदम लो मिडियमवर ठेवूया. मी आता गॅस बंद केला, एक पंधरा ते वीस मिनिटं दम दिला मिळाला आणि गॅस बंद करून एक पाच मिनिटं असंच, पाच ते दहा मिनिटं असंच आपण ठेवायचं असं आ, आ, थोडं ठेवूया सो that rice आणि त्या सगळा तो मसाला सेट होऊन. वाव, मस्त झाली आहे Biryani, एक नंबर. आता आपण सर्व करूया.